खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक 10 मधून रुपेश देशमुख यांनी निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांची मागणी. खोपोली नगरपालिका निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे. विविध प्रभागातून अनेक इच्छुक तयार आहेत. खोपोली शहरातून युवा सेनेच्या माध्यमातून कार्यरत असणारे युवा सेना सचिव रुपेश देशमुख यांच्या कामाचा प्रचंड व्याप पाहता प्रभाग क्रमांक 10 मधून सर्वसाधारण प्रभागातून त्यांना शिवसेनेची उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा आहे. रुपेश देशमुख हे आमदार महेंद्र थोरवे यांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी असून विधानसभा निवडणुकीत प्रचारात जीवाचे रान केलेले असून निवडणूक जिंकण्यात मोलाचा वाटा आहे. गेली 15 वर्षे शिवसेनेत सक्रिय असणारे तसेच प्रभाग क्रमांक 10 मधून रुपेश देशमुख हे निवडणूक लढल्यास आरामात जिंकून येतील असे चित्र असून शिवसेना शिंदे गटातून त्यांना उमेदवारी मिळेल अशी खात्री झाल्याने कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत.